शेतकऱ्यांचे कर्ज तुमच्या बापाले माफ करावे लागेल, माजी आमदार बच्चू कडू यांचा सरकारवर घणाघात. चांदूर बाजार येथे आयोजित दहीहंडी उत्सवात माजी मंत्री बच्चू कडू यांनी शासनाला चांगलेच धारेवर धरले. प्रहार पक्षातर्फे आयोजित दहीहंडी उत्सवात त्यांनी राज्य सरकार आणि प्रधानमंत्री मोदींवर चांगलेच तोंडसुख घेतले. चांदूर बाजारमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रहार पक्षातर्फे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या विषयाला हात घातला. त्यांनी छाती ठोकून सांगितले की फडणवीस सरकारला शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावेच लागेल, सरकारच्या बापाला कर्जमाफी द्यावी लागेल असा घणाघात केला. यावेळी बोलताना त्यांनी केंद्र शासनाने कापसावरील आयात कर अकरा टक्क्यांनी कमी केला, त्यामुळे कापसाचे भाव कमी झाल्याशिवाय राहणार नाही. सामान्य माणसावर काय फरक पडला ते लोकांच्या लक्षात आणून दिले. मोदी अमेरिका राष्ट्रपती ट्रम्पच्या धमकीला घाबरले आणि त्यांना आयात शुल्क कमी केले असा आरोप त्यांनी केला. भाजपाची सत्ता आहे तर भाजपा भाजपवाल्यांचा कापूस काय महाग खपणार आहे का, असा सवालही त्यांनी केला. दररोज दहा ते बारा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, त्या सर्व हिंदूंच्या आत्महत्या आहे. मोदींनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला होता, पण आत्महत्या करणारा शेतकरी हिंदू आहे हे विसरले का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. सात दिवस अन्नत्याग आंदोलन, आठ दिवस पायदळ यात्रा आणि आताही बच्चू कडू गप्प बसणार नाही. ही लढाई शेवटच्या क्षणापर्यंत चालूच राहील. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर बच्चू कडू जिवंत आहे हे लक्षात घ्या, असा इशाराच त्यांनी दिला. दुधामधील भेसळीचा मुद्दा उपस्थित करून त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ते म्हणाले की गाई म्हशीच्या दुधाला कमी भाव आणि भेसळयुक्त दुधाला जास्त भाव ही सरकारची भूमिका असल्याचा आरोप त्यांनी केला. इतिहासकालीन उदाहरण देताना ते म्हणाले की श्रीकृष्णाला मानचोर माखनचोर म्हटले जायचे, पण फडणवीस सरकार हे वोट चोर आहे. श्रीकृष्ण हे धर्मासाठी लढले, त्यांनी त्यावेळी आपल्या नातेवाईकाला देखील सोडले नाही. त्यांनी ज्या कंसाचा खात्मा केला होता तो त्यांचा मामा होता, पण धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी नात्याला महत्त्व दिले नाही. श्रीकृष्णाची लढाई ही अधर्माविरोधात होती आणि आमची लढाई ही सत्याच्या आणि शेतकऱ्यांच्या हक्काची आहे आणि बच्चू कडू शेवटपर्यंत ती लढणार. कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या ते करिता संतोष किटुकले, तालुका अध्यक्ष भैयासाहेब कडू, सचिन खुळे, पुष्पक खापरे, गणेश पुरोहित, शिशिर माकोडे, रोशन भोजपे रोशन भोजने, सुनील ठाकरे, रिजवान पठाण, मोहम्मद रेहान, अमोल लगोटे, प्रहार विद्यार्थी व महिला संघटना यांनी मोलाचे योगदान दिले.